पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तीन खाली वरकी ग झाली टरकी ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा दिन घातलेला असतं.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या का माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या का माहेरी.
कराड कोल्हापूर दादा बैल धूप राटाला.
गुरुमाळी दादा बैल झोप राटाला.
बैल धूप राटाला पाणी जाऊ दे पाटाला.
कॉपी करे कोण खाईल त्याची म्हातारी मरे.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या का माहेरी.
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 माहेरी आल्या का रुसूनी बसल्या.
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 रुसूनी बसल्या ग दागिना मागत्या.
रुसुनी बसल्या ग दागिना मागत्या.
रुसूनी बसल्या ग दागिना मागत्या.
रुसुनी बसल्या ग दागिना मागत्या.
आईला गंठन दे करून.
आई मला गंठन दे करून.
आईला गंठन दे करून.
आई मला गंठन दे करून.
त्याला गज दे लावून.
त्याला गज दे लावून.
त्याला गज दे लावून.
त्याला गज दे लावून.
गज दे लावून ग बनात मला जाऊ दे.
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 बनात मला जाऊ दे ग कारली भाज्या लावू दे.
बनात मला जाऊ दे ग कांडी भाज्या लावू दे.
बनात मला जाऊ दे ग कांदी भाज्या लावून दे.
बनात मला जाऊ दे ग कांडी भाज्या लावू दे. आल्या का ग रुसुनी बसल्या.
माहेरी आल्या का ग रुसूनी बसल्या.
माहेरी आल्या का ग रुसुनी बसल्या.
रुसुनी बसल्या ग दागिना मागत्या.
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 आईला साधे करून.
आई मला साजे करून.
आईला साधे करून.
आई मला साजे करून.
त्याला गजरे लावून.
त्याला गजरे लावून.
त्याला गजरे
इथं बसतात ती.
त्याला गजरे लावून.
गजरे लावून ग बनात मला जाऊ दे.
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 बनात मला जाऊ दे ग कारंडी भाज्या लावून दे.
बनात मला जाऊ दे ग कारंडी भाज्या लावू दे.
बनात मला जाऊ दे ग कारंडी भाज्या लावू दे.
बनात मला जाऊ दे ग कारंडी भाज्या लावू दे. उठून दादा बैल झुराटाला.
उठून माळी दादा बैल झुपराटाला.
उठून माळी दादा बैल झुराटाला.
बैल झुपराटाला पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुराटाला पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुपराटाला पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुराटाला पाणी जाऊ दे पाटाला.
एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला.
एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला.
एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला. ग गणपतीच्या पूजेला.
गौराईच्या वंशाला ग गणपतीच्या पूजेला.
गौराईचा ओसा ग फुलांनी दरमळला.
गौराईचा ओसा ग फुलाने दरमळला.
गौराईचा ओसा ग फुलांनी दरमळला.
गौराईचा ओसा ग फुलाने दरमळला.
फुलांनी दरमळला उदानी दरमळला.
फुलाने दरमळला उदानी दरमळला.
फुलांनी दरमळला उदानी दरमळला.
फुलाने दरमळला उदानी दरमळला.
उठून माळी दादा बैल झुपराटाला.
उठून माळी दादा बैल झुराटाला.
उठून माळी दादा बैल झुपराटाला.
उठून माळी दादा बैल झुराटाला. पाणी जाऊ दे पाटाला. बैल झुराटाला पाणी जाऊ दे पाटाला. बैल झुराटाला पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुपराटाला पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला ग बदामाच्या देठाला.
एवढं पाणी कशाला ग बदामीच्या देठाला.
एवढं पाणी कशाला ग बदामाच्या देठाला.
एवढं पाणी कशाला.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंग्यान मला बोलवलं रात घालवली पोरी पिंगा. पोरी पिंगा ग
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा
ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
नेसलेला भाऊ माझा ग जावाई तुझा ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा. शालू नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तुझ्या बहिणीनं खाल्ला पापड
झाली माकड ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या भावानं खाल्ला सांडगा ग झाला लांडगा ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग तुझ्या बहिणीनं खाली वरकी ग झाली टरकी ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या भावाचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी. चुटपुट घातल्याला भाऊ माझा ग जावई तुझा ग पोरी पिंगा.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. नाही बाई.
नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता ही जी फुगडी आहे ना, ती काटवट कणा म्हणतात त्याला. तर ही गौरीची पारंपरिक फुगड्या येतात ना, त्यातलाच तो एक प्रकार आहे.
दोन्हीला व वर्षाला यामध्ये.
हा, चौघी खेळा आणि कोणी काही उंचीला एकसारख्या पाहिजेत.
त्यात मासा पोहतो कसा पोहतो कसा, बहिणी बहिणीची फुगडी बघत बसा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त बोललेले नाही आहे, तर कारण इतकी सुंदर सुंदर गाणी आहेत ना, आपली पारंपरिक जी कोल्हापूरची गाणी आहेत गौरीच्या वेळेचे असतात, त्या फुगड्या, ती गाणी अगदी सुंदर सुंदर आहेत. नंतर सूप नाचवलेलं आहे, घागर घुमवलेली आहे. त्यावेळेला एवढंच झालं की आपण जे भानोरा म्हणून वाजवतो परात आणि हे, तेवढं ते क्लिप राहिली माझ्याकडून घ्यायची. तर ते कसं वाजवतात वगैरे ते पाहायचं असेल ना, तर गेल्या वर्षीचा आपण जो व्हिडिओ केलेला आहे त्यामध्ये आहे ते.
आभाळातनं पडल्या मगा ग मायालेकीची फुगडी बघा ग. तुम्ही
तर ही जी गाणी म्हणतात ना, ती बरीच अशी मोठी मोठी असतात. तर एक दोन एक दोन कडवीच ठेवलेली आहेत, कारण बराच मोठा मग व्हिडिओ झाला असता.
कोंबडा जापा जापा खाली डाळला हळद लावून पिवळा केला वाशी बांधून. सैपानी सैपानी गुंतली माझी
वेणी ग. सैपाणी सैपाणी गुंजली माझी वेणी ग.
सैपानी सैपानी गुंतली माझी वेणी ग.
सैपाणी सैपाणी गुंजली माझी वेणी ग.
सासूला जेवाय कसं वाढू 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 ग. सैवाडू सैवाडू
कशात भाकरी सोडू ग.
सैवाडू सैवाडू कशात भाकरी सोडू ग. सैवाडू सैवाडू.
वाढू ताकात भाकरी सोडू ग.
सैवाडू सैवाडू ताकात भाकरी सोडू ग.
सैपाणी सैपाणी गुंतली माझी वेणी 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 ग.
सासऱ्याला जेवाय कसं वाढू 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 ग.
सैवाडू सैवाडू दुधात भाकरी सोडू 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 ग.
सैपाणी सैपाणी गुंतली माझी वेणी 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 ग.
दिराला जेवाय कसं वाढू ग.
दिराला जेवाय कसं वाढू ग.
दिराला जेवाय कसं वाढू.
सैवाडू सैवाडू दुधात भाकरी सोडू ग.
सैपाणी सैपाणी गुंतली माझी वेणी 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 ग.
नवऱ्याला जेवाय कसं वाढू ग.
नवऱ्याला जेवाय कसं वाढू ग.
सैवाडू सैवाडू तुपात भाकरी सोडू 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 ग.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
जग जोडव्यावरी रे चमकती.
जग जोडव्यावरी रे चमकती.
जग जोडव्यावरी रे चमकती.
जग जोडव्यावरी रे चमकती.
चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती. राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
जग पाटल्यावर हिरे चमकती.
जग पाटल्यावर हिरे चमकती.
जग पाटल्यावर हिरे चमकती.
जग पाटल्यावर हिरे चमकती.
चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर. राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
राजस्थळावरी गवरधुन धुती.
स्थळावरी गवर धुन धुती.
जरा पंढरीची वाट, जरा पंढरीची वाट,
जरा पंढरीची वाट, जरा पंढरीची वाट. 9 10 11 12, 9 10 11 12,
9 10 11 12,
9 10 11 12.
आला पंढरीचा वारा, आला पंढरीचा वारा,
आला पंढरीचा वारा, आला पंढरीचा वारा,
आला पंढरीचा वारा, आला पंढरीचा वारा,
आला पंढरीचा वारा, आला पंढरीचा वारा.
13 14 15 16,
13 14 15 16,
13 14 15 16,
13 14 15 16.
साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा,
साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा,
साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा,
साधू संत झाले गोळा, साधू संत झाले गोळा.
17 18 19 20,
17 18 19 20,
17 18 19 20,
17 18 19 20.
तुका जातो वैकुंठास, तुका जातो वैकुंठास,
तुका जातो वैकुंठास, तुका जातो वैकुंठास,
तुका जातो वैकुंठास, तुका जातो वैकुंठास,
तुका जातो वैकुंठास, तुका जातो वैकुंठास.
ऊस वाकडा त्रिक येडा,
ऊस वाकडा त्रिक येडा,
ऊस वाकडा त्रिक येडा,
ऊस वाकडा त्रिक येडा.
हात साखरेचा पेढा, हात साखरेचा पेढा,
हात साखरेचा पेढा, हात साखरेचा पेढा,
हात साखरेचा पेढा, हात साखरेचा पेढा,
हात साखरेचा पेढा, हात साखरेचा पेढा.
ऐसे बोले मीराबाई,
ऐसे बोले मीराबाई,
ऐसे बोले मीराबाई,
ऐसे बोले मीराबाई.
विष प्याले मेले नाही, विष प्याले मेले नाही,
विष प्याले मेले नाही, विष प्याले मेले नाही,
विष प्याले मेले नाही, विष प्याले मेले नाही,
विष प्याले मेले नाही, विष प्याले मेले नाही.
आषाढ बेंदर पहिली पंची,
आषाढ बेंदर पहिली पंची,
आषाढ बेंदर पहिली पंची,
आषाढ बेंदर पहिली पंची.
आगत्या पंचमीचा सण,
आगत्या पंचमीचा सण,
आगत्या पंचमीचा सण,
आगत्या पंचमीचा सण.
गणेशान केलं येण साजनी बाया,
गणेशान केलं येण साजनी बाया,
गणेशान केलं येण साजनी बाया,
गणेशान केलं येण साजनी बाया. आगत्या गणेशाचं लाडू
महालक्ष्मीला वाढू साजनी बाया,
महालक्ष्मीला वाढू साजनी बाया,
महालक्ष्मीला वाढू साजनी बाया.
महालक्ष्मी लक्ष्मीचं ताट,
आला दसरा गजरदाट साजनी बाया,
आला दसरा गजरदाट साजनी बाया,
आला दसरा गजरदाट साजनी बाया,
आला दसरा गजरदाट साजनी बाया.
अगत्या दसऱ्याच्या माळा,
अगत्या दसऱ्याच्या माळा, दसऱ्याच्या माळा,
अगत्या अगं त्या दसऱ्याच्या माळा,
दिवाळी आली तानी बाळा साजनी बाया,
दिवाळी आली तानी बाळा साजनी बाया,
दिवाळी आली तानी बाळा साजनी बाया,
दिवाळी आली तानी बाळा साजनी बाया.
अग त्या दिवाळीचा दिवा,
अगं त्या दिवाळीचा दिवा,
अग त्या दिवाळीचा दिवा,
अगं त्या दिवाळीचा दिवा,
सक्रातीनं केला दावा साजनी बाया,
सक्रातीनं केला धावा साजनी बाया,
सक्रातीनं केला दावा साजनी बाया.
सक्रातीनं केला धावा साजनी बाया.
अग त्या सक्रातीचा वौसा,
अगं त्या सक्रातीचा ओसा,
अग त्या सक्रातीचा वौसा,
अगं त्या सक्रातीचा ओसा,
पुणे उरली तीन दिशा साजनी बाया,
पुणे उरली तीन दिवस साजनी बाया,
पुणे उरली तीन दिशा साजनी बाया.
पुणे उरली तीन दिवस साजनी बाया.
अग त्या पुनवच्या पोळ्या,
अगं त्या पुनवच्या पोळ्या,
अग त्या पुनवच्या पोळ्या,
अगं त्या पुनवच्या पोळ्या,
शिमग्यानं दिल्या हळ्या साजनी बाया,
शिमग्यानं दिल्या हाया साजनी बाया,
शिमग्यानं दिल्या हळ्या साजनी बाया.
शिमग्यानं दिल्या हाया साजनी बाया.
अग त्या शिमग्याची होळी,
अगं त्या शिमग्याची होळी,
अग त्या शिमग्याची होळी,
अगं त्या शिमग्याची होळी,
शिपण आले बळी बळी साजनी बाया,
शिपण आले बळी बळी साजनी बाया,
शिपण आले बळी बळी साजनी बाया.
शिपण आले बळी बळी साजनी बाया.
अग त्या शिपण्याचा रंग,
अगं त्या शिपण्याचा रंग,
अग त्या शिपण्याचा रंग,
अगं त्या शिपण्याचा रंग,
पाडवा आलाय चक्कर दंग साजनी बाया,
पाडवा आलाय रंग रंग साजनी बाया,
पाडवा आलाय चक्कर दंग साजनी बाया.
पाडवा आलाय रंग रंग साजनी बाया.
अग त्या पाडव्याच्या गुढ्या,
अगं त्या पाडव्याच्या गुढ्या,
अग त्या पाडव्याच्या गुढ्या,
अगं त्या पाडव्याच्या गुढ्या,
आकी तिनं टाकल्या उड्या साजनी बाया.
एकला गंगावनामध्ये,
गणवानामध्ये
गंगावनामध्ये,
गण्यान घुंगर हरविला,
गण्यानं घुंगरू हरवलं,
गण्यान घुंगर हरविला,
गण्यानं घुंगरू हरवलं,
हरिल हरू दे ग गण्याला घरला घेऊन या,
हरवून हरवून दे ग गण्याला घरला घेऊन या.
हरिल हरू दे ग गण्याला घरला घेऊन या. मध्ये
एकला गंगावनामध्ये,
गण्यान घुंगरू हरविलं,
गण्यानं घुंगरू हरवलं,
गण्यान घुंगरू हरविलं,
गण्यानं घुंगरू हरवलं,
हरिल हरू दे ग गण्याला घरला घेऊन या,
हरवून हरवून दे ग गण्याला घरला घेऊन या.
हरिल हरू दे ग गण्याला घरला घेऊन या.
हरवून हरवून दे ग गण्याला घरला घेऊन या.
शंकर सोनार,
शंकर सोनार,
शंकर सोनार,
शंकर सोनार,
मधल्या माळाला ग आदल्या माळाला,
मधल्या माळाला ग मधल्या माळाला,
मधल्या माळाला ग मधल्या माळाला
मधल्या माळाला ग मधल्या माळाला.
सोन्याची चेन,
सोन्याची चेन,
सोन्याची चेन,
सोन्याची चेन.
गणेश बाळाला ग गणेश बाळाला,
गणेश बाळाला ग गणेश बाळाला,
गणेश बाळाला ग गणेश बाळाला.
गणेश बाळाला
शंकर सोनार,
शंकर सोनार,
शंकर सोनार,
शंकर सोनार.
मधल्या माळाला ग मधल्या माळाला,
मधल्या माळाला ग मधल्या माळाला,
मधल्या माळाला ग मधल्या माळाला.
मधल्या माळाला ग मधल्या माळाला.
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे,
घागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे.
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे.
साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
साखळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
ठेवा गांडा पाणी गवर माझी न्हाऊ दे,
ठेवा गंडा पाणी गवर माझी खेळू दे.
ठेवा गांडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे,
साकळ्याच्या नादी
गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गांडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे,
पिवळा पितांबर
माझी खेळू दे.
संजनाच्या नादी गवर माझी खेळू दे.
संजनाच्या नादी गवर माझी, साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे,
वाजू दे. साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
साकळ्याच्या नादी गवर माझी खेळू दे.
ठेवा गांडा पाणी,
गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गांडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
ठेवा गंडा पाणी गवर माझी न्हाऊ दे.
पिवळं पितांबर गवर माझी नेसू दे,
पिवळा पितांबर गवर माझी खेळू दे.
पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे.
पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे.
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे,
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे.
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे.
गागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे.
नाच ग घुमा, नाच ग घुमा, त्या गावचा त्या गावचा नंदनाला चंदनाला कशी मी नाचू, कशी मी नाचू.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
या गावचा त्या गावचा शिजण्याला ते नाही मला कसे मी नाचू?
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा.
कशी मी नाचू? कशी मी नाचू? लाली
गौराई माया रायला आली, गौराई माया रायला आली,
गौराई मायाराला आली, गौराई मायाराला आली.
गौराई माया रायला आली, गौराई माया रायला आली.
लेन कशात गलाली, लेन कशात गलाली,
लेन कशात गलली, लेन कशात गलली.
लेन आली माडावर कोण आली,
माडाविन कोण आली, माडाविन कोण आली,
माडावर कोण आली, माडावर कोण आली.
माडाविन कोण आली, माडाविन कोण आली.
गौराई माराला आली, गौराई माराला आली,
गौराई माया रायला आली, गौराई माया रायला आली,
गौराई माराला आली, गौराई माराला आली.
गौराई माया रायला आली, गौराई माया रायला आली.
लेन कशात गलाली, लेन कशात गलाली,
लेन कशात गलली, लेन कशात गलली.
लेन जोडव्याच लाली, लेन जोडव्याच लाली.
लेन जोडव्यासलेली, लेन जोडव्यासलेली.
माडावर कोण आली, माडावर कोण आली,
माडाविन कोण आली, माडाविन कोण आली.
गौराई माराला आली, गौराई माराला आली.
गौराई माया रायला आली, गौराई माया रायला आली.
लेन कशात गलाली, लेन कशात गलाली,
लेन कशात गलली, लेन कशात गलली.
लेन हळदी कुंकवातलेली, लेन हळदी कुंकवातलेली.
लेन हळदी कुंकवातलेली, लेन हळदी कुंकवातलेली.
साती शंकर बनामध्ये,
साती शंकर बनामधी,
एकला गणोबा वनामध्ये,
एकला गणोबा वनामधी.
गण्यानं घुंगर हरवलं,
गणान घुंगरू हरवला,
हरविलं हरवू दे,
हरवलं हरवू दे.
गण्याला घरला घेऊन या,
गणाला घरला घेऊन या.
साती शंकर बनामध्ये,
साती शंकर वनामधी,
एकला गणोबा वनामध्ये,
एकला गणोबा वनामधी.
गण्यानं साकळ्या हरविल्या,
गण्यानं साकळ्या हरवल्या,
हरविलता हरवू दे, गण्याला घरला घेऊन या.
हरवता हरवू दे, गणाला घरला घेऊन या.
ते त्यांचं तसं ह्याचं येतंय ते.
येतो मजवर गुलाल फेकितो, या बाई गुलालाचा वास आमच्या वेण्या झाल्याला. घडव घडव रे सोनारा बारी ती वीजवड घराच्या खिडक्या आम्ही लाडक्या लाड सांगू बापाला. बाई किस दोडका किस, डोक्याची गोड लागली गोड अनेक तड बाई.
जू जू जकड जू, जू जू जकड जू, जू जू जकड जू, जू जू जकड जू, जू जू जकड जू. केळी बनात गेली गजू, केळीच्या बनात गेली गजू, केळीच्या बनात गेली गजू, केळीच्या केळी आणल्या गजू, केळीच्या केळीच्या घातल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू. जू जू जकड जू, जू जू.
दोघी मध्ये जाऊ दोघी.
सुपारी बनात गेली गजू, सुपारी बनात गेली गजू, सुपारीच्या सुपारी आणल्या गजू, सुपारीच्या सुपारी आणल्या गजू, सुपारीच्या सुपारी आणल्या गजू, सुपारीच्या सुपारी आणल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू. जू जू जकड जू, जू जू जकड जू, जू जू जकड जू, जू जू जकड जू. खाऱ्याकी बनात गेली गजू, खारकी आणल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू, गोराईच्या वंशात घातल्या गजू. जू जू जकड जू, जू जू जकड जू. नारळी आणल्या गजू, नारळीच्या नारळी आणल्या गजू, गोराईच्या वंशात.
काय रे कॉफी रे कोण खाई पाहिजे बार बार.
म्हातारी मरे,
गेली तर मेली कटकट गेली, आळूच्या पानात बांधून नेली, आळूच पान फाटलं.
पळलं तर चालतंय, पळलं तर चालतंय.
कॉफी रे कोण खाईल त्याची म्हातारी मेले, मेली तर मेली कटकट गेली, आळूच्या पानात बांधून नेली, आळूचं पान फाटलं.
कॉफी करे, कोण खाईल त्याची म्हातारी मरे,
मेली तर मेली
कटकट गेली, आळूच्या पानात बांधून नेली, आळूचं पान पान.
ह्या इथे आहेत ना त्या वेगवेगळ्या झाडाच्या पत्री आहेत. तर या औषधी असतात, पत्री असतात या, म्हणजे तुळशीचं येतं, बेलाचं येतं, आघाडा, आंब्याचं वगैरे, किंवा अगदीच नसतील आपल्याकडे तर मग फुलझाडाचं पण वापरतात. पण जास्ती करून अशी आंब्याचं किंवा जी औषधी असतात ना ती पत्री असते. आमच्यात दोरे घेण्याची पद्धत आहे आणि दोरे घेण्याची पद्धत ना ही प्रत्येकाच्यात वेगवेगळी असते. तर आमच्यात आता आम्ही खेळून झालं ना की त्याच दिवशी, म्हणजे गौरी जेवतात असं आपल्याकडे म्हणतात ना, त्या दिवशी आम्ही घेतो. तर दोरे जे मी दाखवलेले गेल्या व्हिडिओमध्ये दाखवले की दोरे आम्ही असे तयार करतो, तर त्या दोऱ्याला एका दोऱ्याला ह्या 5 पत्री बांधायच्या असतात आणि ज्या सुवासिनी बायका असतात ना त्या बांधतात. तर एका दोऱ्याला प्रत्येकजण 5-5 जण 5-5 अशा पत्री बांधतात. आणि हे बांधतायत ना तर ते खारी, खोबरं, बदाम, सुपारी आणि हळकुंड असं आपण ओटीत जे घालतो ना तर हे असे 5 हे इथे बांधून घेत आहेत.
म्हणजे जे दोरे बांधतो ना त्यापैकी एका ह्याला असं जे आपण ओटीत घालतो ते एका दोऱ्याला बांधायचं आणि बाकीच्यांनी पत्री बांधायच्या. आणि ह्या वर्षी पत्री अगदी खूप छान आहेत. इतर काही वेळेला काय होतं, पत्री अगदी लहान लहान मिळतात, त्या अगदी खूप सुंदर, अगदी ताज्या तवाण्या अशा मस्त आहेत. पाऊसच भरपूर आहे ना, त्यामुळे छान अशा पत्री मिळालेल्या आहेत. तर ह्या अशा पत्री आम्ही बांधलेल्या आहेत. तर आमचं इथे खेळून झालं ना, म्हणून आम्ही आता हे दोरे घेतो. आमच्यात अशी पद्धत आहे की रात्रीच घ्यायचे दोरे, फुगड्या खेळून झाल्या की हे दोरे घ्यायचे. काही ठिकाणी असतात ते सकाळी सकाळी घ्यायचे असतात, आमच्यात रात्रीच घेतो आम्ही. सगळ्या बांधून झाल्या की त्यावर हळद कुंकू घालायचं आणि अशा अक्षता घालायच्या आणि आपल्या घरातली एखादी स्त्री जी असते तिच्या ओटीमध्ये घालायची असतात. तर दरवर्षी मग त्याच स्त्रीच्या ओटीत घालायचं, अशी असते पद्धत. तर हे दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. दुसऱ्या दिवशी इतका पाऊस चालू झालेला ना, हळदी कुंकू होतं, गौरीचं हळदी कुंकू इकडे ना बऱ्याच मोठ्या प्रमाणात असतं, पण पाऊस इतका सुरू होता सकाळपासून जे चालू होता पहाटेपासून, तो थांबायचं नावच नव्हतं. आज हळदी कुंकू आहे गौरीचं वगैरे, पण पाऊस भरपूर आहे, त्यामुळे मी तयारी करून पण बसले, तयार झाली आहे हळदी कुंकू जाण्यासाठी. पण पाऊस इतका आहे ना, भरपूर आहे पाऊस, त्यामुळे जर असा कमी जर झाला तर जाऊन येईल त्यात. पाच घरं तरी जायचं हळदी कुंकूला असं आहे, बाकीकडे नाही गेलं. पण पाऊस एवढा आहे, सकाळपासून चालू झालेला आहे. मग मी हळदी कुंकूला जाऊन येते. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.